नमस्कार सर्वांना, कसे तुम्ही सगळेजण, बरे आहेत ना? तर हे बघा ब्लाऊज शिवते मी, अर्जंट आहे. रात्रीचे दोन ते अडीच वाजले सध्या, आता टायमिंग नाही बघायला, मोबाईल चालू ठेवला आणि ब्लाऊज शिवते, कारण मला सकाळी अर्जंट द्यायचे सहा वाजता. उद्या ल हळद आहे, सकाळचाच हळद आहे. दुसऱ्या कास्टमधलं एक याचं बामणाच्या मुलींचं बघा पाटच असतं ना, मग ते फाटं हळद आहे, त्याच्यामुळं त्यांना मी देते बघा ब्लाऊज शिवून मला तयार करायचं आहे. तर बघा झाला आपला ब्लाऊज तयार करून झाले आणि हे अर्धा ब्लाऊज झाल्यानंतरच मी व्हिडिओ करायचं सुचवलं, कारण मी खूप फास्ट करत होते. म्हणलं आता ब्लाऊज व्हिडिओ करावा एखादा. तर बघा परिस्थितीना काय पण करायला होती. आता माझी खूप परिस्थिती बेकार आहे, त्याच्यामुळं मला लेकरांसाठी करणं भाग आहे. मी कुठल्याही टायमाला उठून ब्लाऊज शिवते, कुठलाही टाईम एनी टाईम, मी बघत नाही टाईम, पहाटं बघत नाही, रात्र बघत नाही, सकाळ बघत नाही. तर बघा हे झालर लावून ब्लाऊज शिवलेले अशा पद्धतीनं, हळदीचं आहे, त्याच्यामुळं लग्नाचा ब्लाऊज आधीच झालेला आहे, त्यांनी घेऊन पण गेले. हळदीचं अर्जंट टाकलं की हळदीसाठी हे साडी आम्हाला पाहिजे आणि शिवून देता का? मग मी कधीच गिराईक माझं जे कस्टमर रेग्युलर असते मी कधीच नाही म्हणत नाही, मी देते शिवून. रात्री केव्हा जागून मी शिवून देते, तब्येत खराब झाली माझी. तर बघा अशा पद्धतीने ब्लाऊज शिवला. सिंपल गळा आहे, पाठीमागून थोडासा पानगळा घ्या म्हणल्या होत्या, इथं बघ थोडासाच पानगळा घ्या म्हणल्या होत्या, असा घेतलाय. आणि बाह्याला असं काहीतरी ताई तुमच्या मनाने करा म्हणल्या. मी म्हणलं सांगा तरी काय करा, त्यांनी म्हणलं ते नवीन निघले झालरचं घालतं डबल झालर ते करा. मग मी असं केले. छोटी साईज आहे, याची कटिंगच मला करताना म्हणजे वेळच नव्हता, त्याच्यामुळे मी केलंच नाही कटिंग. दोन तीन ब्लाऊज शिवले तर नंतर हा ब्लाऊज सगळे अर्जंट लग्न घालायचे अर्जंट ब्लाऊज आहे. आणि हे बघा किती छान वाटतंय, अशा पद्धतीने शिवलाय ब्लाऊज. तर बघा हे आता मी फॉल लावते, ब्लाऊज झाला आपला कंप्लीट, हुक वगैरे लावून घेतली मी वरतीच मशीनवर. आणि आता हे फॉल बसून घ्यायचा. फॉल धुवून वाळत घालून त्याला ठेवलं होतं, वाळवून इस्त्री वगैरे करून लावून घेऊन फॉल ठेवले, नंतर मग ब्लाऊज शिवला होता. आता मी फॉल पटपट पटपट लावून घेते.
केलं.
बघा फॉल लावून झाला आपला.
फॉल लावून झालेला आहे. आणि मी फडशीवरच फॉल लावते, कधी पाटावर लावते कधी फडशीवर लावते. तर बघा साडीला फॉल पण लावून झाला, ब्लाऊज पण तयार झाला. आणि एवढ्या रात्रीच्या मी शिवले कारण मला अर्जंट द्यायचे ब्लाऊज. आता मी झोपते, आराम करते, पसारा सगळं जिकडे तिकडे पडला, मी सकाळी उठून आवरते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आणि लेकरं पण झोपले तर तर चला बाय, गुड नाईट.